शीतकालीन सत्र के पहले दिन मंत्री आशीष जयस्वाल का विपक्ष पर प्रहार, पूर्व मुख्यमंत्री पर नाम लिए बिना कड़े शब्दों में हमला। महाविकास आघाड़ी की कार्यप्रणाली पर जयस्वाल का निशाना। अधिवेशन में सत्ता विपक्ष की तीखी बयानबाजी से माहौल गरमाया. नागपुर में शुरू हुए शीतकालीन सत्र के पहले ही दिन सत्ता पक्ष की ओर से विपक्ष पर तीखे हमले देखने को मिले. मंत्री आशीष जयस्वाल ने विधान भवन में हुई चर्चा के दौरान महाविकास आघाड़ी और विशेष रूप से पूर्व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पर नामोल्लेख करते हुए कड़े शब्दों में हमला बोला. जयस्वाल ने आरोप लगाया कि उद्धव ठाकरे जब मुख्यमंत्री थे तब उन्होंने अपने बेटे को भी मंत्री पद दिया. सत्ता मिलते ही घराने शाही कैसे पनपती है, इसका ये सबसे बड़ा उदाहरण है. इन शब्दों में उन्होंने ठाकरे पर जोरदार निशाना साधा. इसके साथ ही उन्होंने महाविकास आघाड़ी के कार्य पद्धति की पोल खोलते हुए कहा कि उस समय की सरकार ने राज्य हित के कई अहम निर्णय लंबित रखे, जिससे प्रशासन में अकार्य क्षमता पैदा हुई. उन्होंने ये भी कहा कि महत्वपूर्ण प्रोजेक्ट्स में जानबूझकर देरी कर आम जनता के मुद्दों को लगातार नजरअंदाज किया गया. शीतकालीन सत्र के पहले दिन सत्ता और विपक्ष के बीच हुई इस तीखी शब्द युद्ध ने माहौल गर्मा दिया है और आने वाले दिनों में भी ऐसी ही तीखी बयानबाजी देखने के संकेत मिल रहे हैं.
कुठेतरी मनसेसोबत येत आहे, महाविकास आघाडीसोबत, हे कुठेतरी काँग्रेसला किंवा महाराष्ट्राचे काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांना पटत नाही आहे. आज जेव्हा आदित्य ठाकरे हे विरोधी पक्षनेतेपदी जाणार ही बातमी समोर आली तेव्हा विजय वडेट्टीवार बोलतात की आम्हाला काही आक्षेप नाही आहे, त्यांनी बनलं तर आम्हाला चालेल. कुठेतरी महाविकास आघाडीचे काँग्रेसचे जे महाराष्ट्राचे नेते आहेत त्यांना कुठेतरी सोडायचंच आहे असं चित्र दिसून येत आहे महाविकास आघाडीला.
महाविकास आघाडीमध्ये कुठलीही नीतिमत्ता राहिलेली नाहीये. एका बाजूने पूर्वी त्या शिवसेनेचा पूर्ण आयुष्यभर विरोध करत राहिले की शिवसेना ही हिंदुत्ववादी पक्ष आहे, काँग्रेस सेक्युलर पक्ष आहे, आम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांच्यासोबत जाऊ शकत नाही. मग भारतीय जनता पार्टीचा विरोध करण्यासाठी काँग्रेस आणि शिवसेनेची आघाडी झाली, जी की कोणीही ऍक्सेप्ट करू शकत नव्हतं, कोणालाही ते मान्य नव्हतं आणि कोणी विश्वास करू शकत नव्हतं, तशा पद्धतीची युती झाली. आता मनसेने ज्या पद्धतीने हल्ले केले होते त्यामुळे मनसेशी दुरावा ते ठेवत होते. सत्तेसाठी कुठल्याही पद्धतीची युती आणि आघाडी करण्यासाठी काँग्रेस आणि उबाठा हे करू शकतात आणि त्यांनी काही केलं याच्यात आश्चर्य मानायला नको.
भास्कर जाधव जर का शिवसेनेत आले नाराज होऊन तर स्वागत असेल शिवसेनेत?
आता भास्कर जाधव पूर्वी कशा पद्धतीने काय काय चर्चा झाली होती ते मला सांगायचं नाहीये, परंतु भास्कर जाधवनी आपल्या मनातली खतखत ही अनेकदा बोलून दाखवलेली आहे. जे पोटात आहे ते होटात अनेकदा आलेलं आहे आणि तो लवकरच अजून येणार आहे. ज्या दिवशी आता गटनेता देखील ते भास्कर जाधवला करू शकले नाही, यापेक्षा भास्कर जाधवांचा मोठा अवमान होऊ शकत नाही.
मला असं वाटतं की भास्कर जाधव सारख्या ज्येष्ठ अनुभवी माणसाला डावलणं हे कुठल्याही दृष्टीने योग्य नाही.
सरकार के सरकारी कामों के कई बिल अभी तक प्रलंबित है और उसका ठीकरा लाडली बहन योजना पर फोड़ा जा रहा है.
बघा, आता जी पुरवणी मागणी आज जी सादर करण्यात आली त्याचं जर आपण अवलोकन केलं तर सर्वांचे देयके देण्याची पुरवणी मागणी आलेली आहे, ते मंजूर होताच सर्व थकबाकी देण्यात येईल.
सर, एक बातमी येते समोर, आता आदित्य ठाकरे यांचं नाव कुठेतरी चर्चेमध्ये आहे, एका ठिकाणी भास्कर जाधव यांचं नाव इतके महिने चर्चेमध्ये होतं, त्यामुळे कुठेतरी शिवसेनेमध्येच ज्येष्ठ नेत्यांना डावललं जाते का असं वाटतं?
बघा की आपल्याला माहित आहे की विधिमंडळात जनतेचे प्रश्न विधिमंडळात मांडण्यापेक्षा विरोधी पक्ष हा आता विरोधी पक्ष नेता पदावरून जे की कायदेशीर दृष्ट्या त्याच्यासाठी ते पात्र नाही आहे तरी त्याला ते इश्यू करत आहे, त्याच्यावरून त्यांनी काल चहापानाचा बहिष्कार टाकला आणि चर्चेला आले नाही. एका बाजूने महायुती ही हातात हात घेऊन काम करत आहे, परंतु विरोधी पक्षामध्ये शरद पवार गट, राष्ट्रवादी किंवा उबाठा किंवा काँग्रेस या तिघांमध्ये समन्वयाचा अभाव आहे. जरी त्यांना विरोधी पक्षनेतापद मिळालं असतं तरी तीन पार्टीमध्ये त्याच्यामध्ये एकमत होऊ शकत नाही. तीन पार्टीचा सोडा, एकट्या उबाठामध्ये आपल्याला माहित आहे की मागे त्यांनी अजय चौधरी यांना गटनेता केला होता. भास्कर जाधव एक सिनियर नेते असताना त्यांच्यावर त्यांचा विश्वास नाही आहे.
मेरे पे रखो, मैं हूँ ना.
तो विश्वास नसल्यामुळे आदित्य ठाकरे, अजय चौधरी किंवा प्रभू, सुनील प्रभू किंवा भास्कर जाधव या नावामध्ये त्यांचाच एकमत होऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे ही भानगड करण्यापेक्षा जनतेचे प्रश्न त्यांनी विधिमंडळात मांडले पाहिजे, सभागृहात यायला पाहिजे, सरकारचं कुठे चुकत असेल ती चूक लक्षात आणून द्यायला पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न विधिमंडळात मांडले पाहिजे आणि विरोधी पक्ष नेत्याच्या भानगडीत न पडलेलं त्यांना जास्त योग्य राहील असं माझं म्हणणं आहे.
ए भाई, भाई, क्राइम में कुछ नहीं है.
कुठेतरी मग ठाकरे गटामध्ये असं ज्येष्ठ नेत्यांना डावलण्यात येतं असं.
महाविकास आघाडीची सरकार असताना जेव्हा उद्धवजी मुख्यमंत्री झाले तेव्हा एकाच घरी मुख्यमंत्रीपद आणि दुसऱ्या मुलाला मंत्रीपद त्यांनी दिलं. सुभाष देसाई आणि अनिल परब या चारही लोकांना त्यांनी मंत्रीपद दिलं. जेवढे अपक्षाच्या कोट्याचे मंत्री होते, जे महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्षाला शेअर करायला पाहिजे होतं, ते एकटे उद्धवजी ठाकरे यांनी अ, स्वतःच्या कोट्यातून दिलं, त्यामुळे अनेक लोकांवर त्या माध्यमातून अन्याय झाला. आणि ही जी रिॲक्शन झाली वीस तारखेला, त्याच्या मागे त्यांनी घेतलेले हे चुकीचे निर्णय हे देखील कारणीभूत राहिले, हे प्रत्येकाला मान्य करावं लागेल.
जयस्वाल साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे.
शेतकऱ्यांच्या बाजूने शासन खंबीरपणे उभा आहे. जे जे वचनं आम्ही शेतकऱ्यांना दिले होते ते ते आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करत आहोत. विशेष करून आपल्या सर्वांना माहितीसाठी सांगतो की साडेसात हजारपर्यंत जे कृषी पंपाचं बिल आपण माफ केलं, त्याचा सरकारवर जो बोजा आहे तो सुमारे सत्तावीस हजार कोटीचा यावर्षी गेलेला आहे. तरी देखील शेतकऱ्यांपासून कुठल्या इलेक्ट्रिक बिलची वसुली काँग्रेसच्या सरकारप्रमाणे आपण करत नाही आहोत. अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, त्याची सर्वतोपरी मदत या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि जे काही वचने अजून दिलेली आहे ते आम्ही टप्प्याटप्प्याने पुढील पाच वर्षात पूर्ण करणार आहोत.
एक एक.
कैमरामैन सचिन के साथ सनी भोंगाड़े, ShankhnaadNews, नागपुर।